झोपलं ते. तर इथं जितके माणसं आहेत तितके दिसते ते. इथं माणसं ह्याला आता येते. किती वाजले? 7:30. हे टायमिंग.
लाईक एक बी नाही.
माणसं झाले नाहीत अजून.
कुठं आलीत माणसं?
हे झिरो आहेत का?
आज लय उशीर आहे, दिवस गेला आणि जास्तच वाढली मिनिट, जास्त वाढली.
तसं आहे ना. आयला आज क्लिअर टाइम आलो. काही का असं काय जरा उजेड बी आहे ना. ते काल संध्या.
झूम कर बरं थोडं. कसलं दिसायले ते बाहेर? अरे लय जवळ दिसायले ना ते. त्या बाप अब्बा बाबा बाबा.
ते घर तर
अरे भावा, फोन आहे का काय आहे?
त्या घरावर चमके बरं.
हे.
त्या घरावर जायले त्या.
अरे वागा हो, फोनला उगाच पैसे दिले नाहीत एवढले.
किती दिले?
25,000.
29,000.
तरी काहीच नाही त्या मनाने.
पण कसले क्लिअरिटी, कुठं चाललंय बघ ना ते. आता येते ना थोड्या वेळानं. टाइम आहे त्याचा.
कुत्रा लाव बरं त्या कॅतीच्या कुत्र्या.
गेलं ना ते तिथं गेलं ना.
कुत्रा धरण चाललं, लाव ना.
गेलं ते.
गेलं की.
कॉल नो कॉल चालू. 100 जण आले ते बाबा, काय सांगा.
बघायला.
हां, लाईव्हवर येतात ना. सबस्क्राईब बघ असल्यामुळं थोडा टाइम लागत आहे.
तर ती गाडी बघ बरं, गाडी.
आणि ह्याच्याहून काय भेटतंय तुला?
हम्म?
काय भेटतंय?
ओ, ती गाडी तर दिसते या.
पैसे भेटते तर.
किती?
आला तीच गाडी दिसायली रे ती बघ.
हा.
पैसे.
किती?
अजून नाही चालू झालं, होईना आता. कंप्लीट झाले होते ना.
कसं काय भेटत आहे तर?
यूट्यूब आहे ना मग.
मग काय करायचं युट्यूबला?
यूट्यूबला होय.
हा.
व्हिडिओ टाका लागते.
आणि त्याला जास्त लाईक आले की
आला भागवत भाया का मारुती भाई आला.
व्हायरल झालास की तू.
दुपारी बी आलते ना बाबा, काय सांगावं.
एक पण नाही राहिलं.
नाही, हे आला बघ एक.
एक आलं.
Hello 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 hello.
तर ती गाडी बघ बरं, ती बघ ना, आला आला दिसते गाडी तर.
येऊ दे जरा बघ. Hello hello.
Abu, हे अंधार पडला, उजेड दिसायला ह्याच्यात.
30 जण आले बघ. हॅलो.
अबू.
बघ कोणीच.
नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भावांनो, असा सपोर्ट राहू द्या आपल्यावर. लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. हे बघा, हे आपलं गाव, गाव आपलं.
तुमच्यासाठी एक यूट्यूबवरून नवीन सूचना सांगतो किंवा डिमोनिटाईज होणार आहे चॅनल, त्याच्यामुळं इकडचे तिकडचे व्हिडिओ चॅनलवर स्वतःच्या अपलोड करू नका. डिमोनिटाईज होणार आहेत चॅनल. ते नवीन खबर आली आजच व्हिडिओला, तर डिमोनिटाईज होणार आहेत म्हणून दुसरीकडचे इंस्टाग्रामचे कशावरचे व्हिडिओ टाकायचे नाही, वैयक्तिक कॅमेऱ्यामधले टाकायचे.
अबू बघता बघता 13 जण, एक बी लाईक भेटला. अरे बघ किशा, बघता बघता एक लाईक, सहा माणसं बघायला. आता ते बैल बघायचे आपल्याला, ते बैल बघ आता, बघ ते बैल बैल झुम कर जाय ते तिथं नको इकडे.
बघा कसे गेम खेळायलेत हरामखोर पोरं, हरामखोर पोरं कसे गेम खेळायलेत.
गंप्या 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 बघते गंप्या.
अरे गंप्या इकडे ये ना, तुला एक सांगायचंय.
गंप्या इकडे ये.
शिवड्या इकडे ये.
गंप्या का चिवड्या का तिकडे का इकडे
बघा म्हशी बैल कशी पळायला.
सगळ्यात सुखी जर राहायचं असलं तर गावामध्ये राहायचं.
गंप्या का अरे शिवड्या शिवड्या.
सध्या कुठून कुठून आपण आलेलो कमेंटमध्ये सांगा.
इकडे इकडे.
काय बोला बाबा, काय मेळ लागा ना मला बी.
ती कशी नाही तुझ्याकडेच आहे.
आपण कुठून कुठून बोलतात कमेंटमध्ये सांगा सध्या.
ती तुला बोलत कशी नाही.
आणि आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करत जा, सबस्क्राईब, शेअर. एके जागा नाही तुम्ही बसा बाबा इथेच बसा, येऊ नका मागे. असं नाही तिथे तिकडे येऊ नका मला नाही.
मी तिकडे जाईल.
हां, सबस्क्राईब करा.
कमेंट करा, कमेंट करा मला व्हिडिओ पाठवा.
केतन राव. <laughs> ह्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा बाबा.
नमस्कार मित्रमंडळ, नमस्कार भावांनो, सपोर्टला करा मोहित भाईला सपोर्ट करा, चांगले व्हिडिओ बनवतो.
भावांनो, असे बी आपल्या ह्याच्या स्क्रिप्टेड व्हिडिओ नसते तरी बी.
दाखव किती जण आले.
मग ती चालते.
आता किती? आता एक जण आहे.
आता कमी ती चालते मग एखादं डायरेक्ट.
एक तर जण आहे आता.
ते वाढायलेत कमी होईलेत, वाढायलेत कमी होईलेत.
एकच आहे सध्या.
वाढते ना.
शेतातलं दाखवायचं रे.
हा ती
हे आमचा ऊस बघा, हे आमचे बैल, हे आमचा आखाडा.
सहा सहा.
नमस्कार मित्रांनो.
बोल ना थोडं, बोल ना.
भाई ह्याला सपोर्ट करा भाई, बहुत मेहनत करत आहे, ह्याला मदत करा, थोडा सपोर्ट करा सगळ्यांना. हे शेती कशी असते हे सर्वांना दाखवत आहे की तुमच्या मीडियाच्या बाबत, यूट्यूबच्या बाबत सगळ्यांना दाखवत आहे की कसं शेती असते, कसे बैल, कसे हे सर्व असतं ते दाखवित आहे. सपोर्ट करा भाई सगळ्याला. सबस्क्राईब करून घ्या लवकर लवकर भाई, लवकर लवकर सबस्क्राईब करा भाई.
थांबा, मागच्या कॅमेराला तुमचं घेतो सगळ्याला. कसं आहे हत्यार.
Double double double. मला दाखव.
मग संतोषराव, इकडे बघ, इकडे बघ, तुला युट्यूब फॅमिली बघायली आपली.
मराठी माणसाची/ मराठीवर चॅलेंज सरप्राईज.
<laughs>
मराठी माणसाची/ मराठी ओळख सरप्राईज.
केतन बोल ना राव, आपल्याला नाही लय बोलतायत, तुला माहिती ना.
लाईक कीजिए, फॉलो कीजिए आणि अजून काय करायचं?
जाऊ दे, बंद कर. उगा सबस्क्राईब सबस्क्राईब टाकते करून आहे तेवढे.
केतन, एवढं बंद कर ना ते लाईव्ह. लाईव्ह बंद कर ना ते.
करतो मी.
मला येतंय ना सगळं.
ए चल बावळे, आपण तिकडे.
जाऊ दे. Okay okay.